पंधरामध्ये मला युट्रसचा प्रॉब्लेम म्हणजे सिस्टचा प्रॉब्लेम सुरू झाला. पण ते म्हणतात ना, बाई कशी अंगावरती काढत जाते, बघू थोडे दिवस, मग बघू मग बघू, ढकलत जाते. तसं मी ढकलत गेले. आधी ॲलोपॅथी घेऊन पाहिलं, एखाद वर्ष गेलं. नंतर एकदा असंच एका फंक्शनमध्ये ता माझ्या ताईने मला पाहिलं. ती म्हटली तुला खूपच त्रास आहे, हे आपण डायग्नोज केलं पाहिजे. म्हणून मग आम्ही डायग्नोज केली ती गोष्ट. तेव्हा कळालं की मला सिस्ट आहे. सिस्ट आहे म्हणून ते दोन हजार पंधरापासून ते दोन हजार बावीसपर्यंत चार हॉस्पिटल्समध्ये तीन वेळा मी ॲडमिट झाले, सगळी ट्रीटमेंट घेतली, शरीराचे हाल केले, भयंकर हाल झाले, त्रास वेगळा, फॅमिली ह्याच्यामध्ये खूप म्हणजे हे करावं लागतं फॅमिलीला, नवऱ्याला, मुलांना, सगळ्यांना. पण मला रिझल्ट कुठेच मिळाला नाही ह्या सगळे सगळं वापरून पण. पण एकदा माझ्या ताईने मला ह्यांना डिंबळे मॅडमला भेट घडून घडून दिली. Thank you madam, आलात तुम्ही. तर त्यांची भेट घडवून दिली आणि मग मी डेमो सेशन पाहिलं आणि ॲज युजल प पैशांचा विचार विचार करून सांगते, पण मी केली ती सुरुवात. ताईकडं ताईच्या फोर्सने मी केलं आणि फर्स्ट टाईम असं झालं की पहिल्या मंथमध्ये मला अजिबात पोट दुखलं नाही माझं. मी कामाला गेले, आले, मी घरातली सगळी कामं केली, सगळं झालं. मी वाट पाहत होते की पोट दुखेल, पण ते दुखलंच नाही. <laughs> ते दुखलंच नाही माझं पोट. तर ती सवय इतकी झाली होती ह्याची की, आणि त्याच्यानंतर मग आत्ता मी म्हणजे लायनर, प्रोविंग, प्रोलायनर आणि फिमेल चॉईस या तिन्ही गोष्टी वापरते की मला लवकरात लवकर रिलीफ मिळावा. तर लास्ट ह्याच्यामध्ये मी आता सोनोग्राफी केली, ज्या चार सिस्ट होत्या त्या दोन सिस्ट आहेत विदाऊट फिजिओथेरपी. माझ्या.